मनपूर्वक नमस्कार करते आणि माझी वऱ्हाडी कविता सादर करते. आलं भरून आभाळ. एका शेतकऱ्याच्या पत्नीची काय अवस्था होते आभाळ जेव्हा भरून येते, या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलाय. आलं भरून आभाळ धनी वावरात आहे. आलं भरून आभाळ धनी वावरात आहे. सये सांगू कशी तुले मन माय लागे नाय. सये सांगू कशी तुले मन माय लागे नाय. माय होऊन धरती, माय होऊन धरती सांभाळते लेकराले. माय होऊन धरती सांभाळते लेकराले. धनी माया राबतोया मोती आले कनसाले. धनी माया राबतोया मोती आले कनसाले. अंधारलं चहूकडे, अंधारलं चहूकडे वाट दिसेना डोयाले. अंधारलं चहूकडे वाट दिसेना डोयाले. कसा येईन ओ माया धनी, कसा येईन ओ माया धनी घोर लागला जीवाले. कसा येईन ओ माया धनी घोर लागला जीवाले. वारा सुटला जोरात, वारा सुटला जोरात झाड तुटून पडली. वारा सुटला जोरात झाड तुटून पडली. धनी रायला शेतात अन मी घरा एकली. धनी रायला शेतात अन मी घरा एकली. दिवा विजोतो सारखा, दिवा विजोतो सारखा डोया लय फडफडे. दिवा विजतो सारखा डोया लय फडफडे. धनी आहे हिमतीचा, धनी आहे हिमतीचा, परी उर धडधडे, परी उर धडधडे. धन्यवाद.